सामाजिक कार्यात अग्रेसर असलेल्या रजनी प्रकाश फाउंडेशनच्या माध्यमातून आंबेगाव तालुक्यातील उपजिल्हा रुग्णालय, ग्रामीण रुग्णालय, आरोग्य केंद्र, उपकेंद्र यांचे डॉक्टर्स, नर्स, आरोग्य कर्मचारी तसेच आशा वर्कर यांना दीपावलीनिमित्त भेटवस्तू व फराळ वाटप करण्यात आले. यावेळी रजनी प्रकाश फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष देवेंद्र शहा यांनी प्रत्येक आशा वर्करचा पाच लाख रुपयाचा अपघाती विमा उतरवण्याची घोषणा केली. मंचर उपजिल्हा रुग्णालयात संपन्न झालेल्या या कार्यक्रम प्रसंगी आंबेगाव तालुक्याचे आरोग्य अधिकारी डॉक्टर तुषार पवार, मंचर उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर शिवाजीराव जाधव, भीमाशंकर कारखान्याचे चेअरमन बाळासाहेब बेंडे, ज्येष्ठ पत्रकार डी के वळसे पाटील, अरुण गिरे, सुनील बानखिले, सुहास बानखिले, सागर काजळे, सचिन पानसरे यासह विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते.
रुपये मिळत असताना जी सेवा होती तीच सेवा आज देखील आहे, म्हणजे त्याच्यात कुठली शंका नाही. मनोभावी तुम्ही खऱ्या अर्थाने त्या सेवा या ठिकाणी करताय आणि म्हणून आम्ही कार्यकर्ते या नात्याला तसं जर पाहिलं तर या रुग्णालयाचा गेले अनेक वर्ष जे त्यांनी सांगितलं की या रुग्णालयाला मोफत जागा देण्यात आमच्या ट्रस्टचा मोठा सहभाग आहे. या ट्रस्टच्या माध्यमातून एक चांगलं हॉस्पिटल सरकारने उभं करावं हे एक आमचं स्वप्न होतं. कारण त्याला मागे पार्श्वभूमी ही आहे की जशी ही पुणे जिल्हा पांजरापोळ संस्था आहे आणि त्याची ही जागा आहे, ही जैन समाजाच्या पुढाकाराने या ठिकाणी ही जागा आहे, आणखीन एक पलीकडे जागा आहे आणि दुसरी ट्रस्ट जैन संघाच्या पुढाकाराने गेले अनेक वर्ष अंबालाल बापूभाई म्हणून दवाखाना या ठिकाणी आहे. तो मधल्या काळात आज तो बंद पडलेल्या परिस्थितीत एक वीस पंचवीस वर्ष झाले आणि त्याची खंत आम्हाला जैन समाजाच्या याला होती की त्या गोष्टीसाठी भांडत बसण्यापेक्षा जे झालं ते झालं, आता ते का बंद आहे कसं आहे ते या ठिकाणी मांडण्याची गरज नाही. परंतु लोकांची या ठिकाणी गैरसोय होती आहे आणि म्हणून जैन समाज कुठेही जाणशूरपणे उभा असतो, म्हणून त्याचा खारीचा वाटा असेल. आम्ही मागे लागून या ठिकाणी नामदारांनाही खात्री नव्हती की कसे ही एस टी स्टँडवरून उतरला. आज तरी तुमच्या सगळ्यांकडे मोटरसायकल आहे, फोर व्हीलर आहे. त्या काळात अरुणभाई माणूस उतरला एस टीनी त्या कुठे जायचं आणखीन त्याला त्याच्याकडे जायला दहा वीस रुपये पंचवीस रुपये ते मुश्किल असायचे. म्हणून एस टी स्टँडवरून उतरला की लागोलाग या ठिकाणी असलेली ही पांजरापोळ ट्रस्टची जागा इथे खूप मोठी म्हणजे प्रामुख्याने आमच्याच ताब्यात असलेलं गोडाऊन होतं. काही जैन समाजातले लोक या ठिकाणी आडव्या चाळीत राहत होते. या सगळ्याला जेसीबी सरकारने नाही, आम्ही स्वतः लावला आणि मग या ठिकाणी भूमिपूजन केलं आणि त्या चांगल्या भावनेने दिल्यानंतर त्यातला असणारा स्टाफ देखील या भूमिकेत जेव्हा जेव्हा जे जे डॉक्टर येत आहेत, आज डॉक्टर जाधव आहेत, याआधी कोविड काळात देवमाने डॉक्टर होते, त्याच्या आधी डॉक्टर सीमा मॅडम होत्या, असे अनेक जेवढे जेवढे डॉक्टर आहेत त्या सगळ्यांनी या हॉस्पिटलमध्ये अशी सेवा दिली. खऱ्या अर्थाने त्या हॉस्पिटलचं आणखीन एक नाव उंचावेल आणि स्वतःची उंची उंचावेल अशा पद्धतीचं वास्तविक पद्धतीने या हॉस्पिटलमध्ये सेवा असती. या वर्षभरातच तुम्हाला सांगायचं तर ओपीडी रोजच्या सहाशे सातशे ह्या ओपीडी रोजच्या असतात. रोजचे दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये जो आकडा या ठिकाणी आहे की एकंदर एक लाख साठ हजार पाचशे एकावन्न पेशंट त्या ठिकाणी केले, आठ हजार एकशे एकोणसत्तर पेशंट एकंदर केल्या, एकूण प्रसूती बाराशे अकरा या ठिकाणी केल्या, नॉर्मल प्रसूती सातशे सहा या ठिकाणी केल्या, सिझोरियन जे आहे ती पाचशे एक, मोठ्या शस्त्रक्रिया अनेक मोठ्या मोठ्या शस्त्रक्रिया या आहेत त्या आठशे पंचेचाळीस केल्या, छोट्या शस्त्रक्रिया आहेत त्या जवळपास पस्तीसशे या ठिकाणी केल्या, मोतीबिंदू शस्त्रक्रियाचे ऑपरेशन आतापर्यंत या वर्षी तीनशे दोन इतक्यापर्यंत केलेली आहे. X-ray म्हणजे वर्षभरात अठराशे चार केले, आतापर्यंत दहा हजार पाचशे तीन झालेले आहेत.
Received four rupees on Google Pay for Business.
आणि ईसीजी असतील, बाकी सगळ्या गोष्टी असतील, लॅबोरेटरी तपासण्या असतील एक लाख एक्केचाळीस हजार, आणि विशेष करून सर्पदंश हे दोनशे एकसष्ट मागील वर्षी झालेत आणि आतापर्यंत एकशे बहात्तर म्हणजे या वर्षीच्या सहा महिन्याच्या काळात वीज बाधा आणि त्या अठ्ठ्याऐंशी इतक्या हे झालेल्या बिबट्यांचं जे या परिसरामध्ये आहे, दुर्दैवाने कोणी त्याच्यात होऊ नये, परंतु त्याही बिबट्यांच्या हल्ल्यामधून झालेल्या रुग्णांना जवळपास छत्तीस रुग्णांना या ठिकाणी या सहा महिन्यात इथून ट्रीटमेंट केलेली आहे.
यांच्या आई आणि वडील यांच्या नावाने एका मुलाने आपल्या आई वडिलांच्या साठी चालू केलेलं हे फाउंडेशन आहे. आणि या फाउंडेशनच्या माध्यमातून खूप वेगवेगळे उपक्रम दरवर्षी, म्हणजे देवेंद्र शेठ शहा हे जरी निमित्त असले तरी त्या फाउंडेशनचे जे बरेचसे जे कार्यकर्ते आहेत, आमच्या निळूभाऊंचा उल्लेख नक्कीच आवर्जून करावा लागेल, कारण त्याच्यात निळूभाऊचा वाटा खूप आवर्जून असतो. तर माझ्या अगोदर आता बऱ्याच डीकेंनी खूप सविस्तर सांगितलं. हे ग्रामीण रुग्णालय किंवा या रुग्णालयाची स्थापना झाल्यानंतर म्हणजे माननीय नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेब असतील, शिवाजीराव दादा आढळराव पाटील असतील, यांच्या संकल्पनेतून या तालुक्याचा चेहरा मोहरा बदलत असताना खूप वेगवेगळे उपक्रम या तालुक्यामध्ये आले. परंतु सगळ्यात महत्त्वाचा विषय होता आरोग्याच्या संदर्भातला आणि अत्याधुनिक असं हे हॉस्पिटल आज आंबेगाव तालुका नाही तर खेड, आंबेगाव, जुन्नर, शिरूर या सगळ्या दोन्ही तिन्ही चारही तालुक्यामध्ये खूप चांगली सेवा देण्याचं काम या हॉस्पिटलच्या माध्यमातून होतं. आपण सगळ्यांनी जवळून पाहिलं, कोरोनाच्या काळामध्ये या संपूर्ण महाराष्ट्रावर नाही भारतावर जे संकट आलं होतं त्याच्यामध्ये या रुग्णालयातून आणि मग आमदार वळसे पाटील साहेबांनी जे टेम्पररी हॉस्पिटल चालू केलं इंजिनिअरिंग कॉलेजच्या परिसरामध्ये आणि त्याच्यातून खूप चांगल्या सेवा किंवा लोकांना मृत्यूच्या झाडीतून बाहेर काढण्याचं काम सर्व डॉक्टरांनी किंवा तुम्ही सगळ्या लोकांनी केलेलं आहे. त्याबद्दल खरोखरच तुमचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. आज खूप अधिकाधिक छोटे छोटे म्हणजे तुम्ही डॉक्टरांनी सांगितल्याप्रमाणे मगाशी डायबिटीज आणि ब्लड प्रेशर पूर्वीच्या काळामध्ये कोण लक्ष देत नव्हतं तिकडं, परंतु ग्रामीण भागामध्ये जरी शेतकरी कुटुंबातील जरी मंडळी असली तरी आम्ही असं समजतो की शेतकरी कुटुंबीय असं त्या काबाड कष्ट करणारा शेतकरी आहे, परंतु त्याला काही डायबिटीज आणि बीपी होणार नाही, तसं काही आज राहिलेलं नाही. कुणालाही डायबिटीज आणि बीपी होऊ शकतो, पण त्याचं निदान योग्य वेळेत जर झालं नाही तर खूप मोठी किंमत माणसाच्या आयुष्याला मोजावी लागते.